नमस्कार मंडळी, मी राजेंद्र सुरोसे, बिंधास्त ब्लॉग या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी शेळ्याला चारा नेण्याकरता आलो आहे, इकडं लांबच्या वावरामध्ये आलो आहे. तर तुम्हाला कशाचा चारा शेळ्यांना न्यायचा आहे तो सांगतो मी. हे पहा, दाखवतो. हे पहा, हे शेवरीचं झाड आहे. शेवरीच्या झाडाचा पाला कट केला. कट केल्यानंतर तिकडं गाडी आहे पहा आपली, ती पहा गाडी, जुगाड बनलेलं आहे गाडीला. त्या गाड्यामध्ये पाला नेऊन टाकलेला आहे. आणि इकडं या साईडला बाजरी आहे बघा आपली बाजरी. आज 2 महिने झाले बरोबर या बाजरीला. कशी बाजरी आहे मित्रांनो, कमेंटद्वारे नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. आणि मित्रांनो, खूप कसरत करून मी या झाडावरती वरती चढून पाला कापलेला आहे. वर गेल्यानंतर असं भीती वाटत होती खाली पडण्याची, अंग असं थरथर कापत होतं, तरी पण हिंमत केली आणि वरती जाऊन शेळ्याला पाला काढला. इकडे साईडला बाजरी आहे, बाजरी पाहू शकता कशी आहे, मस्त अशी बाजरी आहे. इकडं खालीपर्यंत आहे पहा, इकडं हे घर आहे आपलं, घेतलेलं घर आहे. आणि इकडे साईडला 1.5 एकर बाजरी आहे मित्रांनो. चला तर तुम्हाला जुगाड दाखवतो, आमच्या गाड्याला कसं काय जुगाड बनवलेलं आहे ते दाखवतो. चला मग, हे पहा इथं रोड आहे. हा गाडीलाच मागं तांगा बनवलेला आहे आम्ही, ट्राली बनवलेली आहे. त्या ट्रालीमध्ये काही बी टाकायचं आणि चालायचं. भरपूर माल बसतो त्या ट्रालीमध्ये. कसं काय वाटली ट्राली तुम्हाला गाडीची ते पण कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि मित्रांनो, अशा प्रकारे या गाड्यामध्ये टाकलेलं आहे. हे पहा, रात्री पाणी द्यायला आलो, हा पाईप इथं राहिला होता, हा पाईप घेतला कोणी नेऊ नये म्हणून. आणि इथं या पॅक बांधलेला आहे पाला ट्रालीमध्ये गळू नये म्हणून. आणि अशा प्रकारे इथं जोडलेलं आहे, खाली गाडीला पिन टाकलेली आहे. आणि इकडच्या साईडला हा शेवगाव रोड आहे, तो शेवगाव रोड आहे पलीकडच्या साईडला, शेवगाव लाडजळगाव रोड आहे. अहो ती ST पण आलेली आहे. ही राणेगाव ST आहे पहा, सकाळी 9 साडेनऊला येत असते ST. तर मित्रांनो, एकंदरीत आमचा फाटा कसा वाटला, बाजरी कशी वाटली आणि जुगाड कसा वाटला. तर मित्रांनो, आता गाडा घेऊन मी घरी आलेलो आहे, चारा घेऊन घरी आलो आहे. तेव्हा शेळ्या आहेत आता. इकडे एक दावण आहे पहा, ह्या दावणीत काही टाकायचा, त्या दावणीत काही टाकायचा, तिकडं बारकाले काढायची एक दावण आहे, त्या दावणीत टाकायचं काही.
तर मित्रांनो, हा पाला तुम्हाला सांगितलं मी नाही कशाचा आहे ते. आमच्याकडे याला शेवरी म्हणतात बा, शेवरी. हा शेवरीचा चारा सुळबाबळ म्हणतात. सुळबाबळ एक आणि शेवरी एक, काही भागात शेवरी म्हणतात, काही भागात सुळबाबळ म्हणतात. तर हा पाला शेळ्या अत्यंत आवडीनं खातात बा आणि चांगला पण असतो खायला. हे जे खोड आहे का, याचं हे खोड आहे का, या खोडीचा सालसुद्धा काढून शेळ्या खातात पहा. त्याच्यामुळं हा प्रत्येकाने ज्याला शेळी पालन करायचं त्यांनी हा चारा शेळ्यांना अवश्य दिला पाहिजे. सुळबाबळी झाडं लावली पाहिजे. एकदम भारी चारा आहे. <clears throat> पहा शेळ्या आता या गावरान शेळ्या आहेत आपल्या, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत मी. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, खाली जे घंटी बटन आहे त्या घंटीला दाबा आणि घंटी वाजा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत नमस्कार.